या देशाच्या संसदेमध्ये या देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे अनुदार असे उद्गार काढले, ज्या पद्धतीनं आणि ज्या कुचेष्टेच्या भावनेनं त्यांनी ते उद्गार काढले त्याचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बाबासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे अनुयायी आम्ही मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आंबेडकर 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 अशी रट लावून तुम्ही लोक जेवढा वेळ घालवता तेवढ्या वेळा परमेश्वराचं नाव घेतले तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, अशा पद्धतीचा त्यांचा बोलण्याचा उद्देश होता. पण ह्या